ओझर गटार कामातील गैरप्रकार, ठेकेदाराच्या मनमानीमुळे ग्रामस्थ संतप्त, आंदोलनाचा इशारा. चाळीसगाव, जून अकरा. चाळीसगाव सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ओझर ग्रामपंचायतीच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गालगत सुरू असलेल्या आरसीसी गटारीच्या कामात मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार आणि ठेकेदाराची मनमानी सुरू असल्याने ओझरचे ग्रामस्थ कमालीचे संतप्त झाले आहेत. संबंधित ठेकेदार निविदेतील अटी व शर्तीनुसार काम करत नसल्याने गटारीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याच्या तक्रारी आहेत. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेले हे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. ठेकेदाराने गटारी खोदून ठेवल्या असून काम जसे जमेल तसे केले जात आहे. यामुळे ओझरमधील अनेक ग्रामस्थांना त्यांच्या घरांपर्यंत जाण्यासाठी किंवा वाहने घरात नेण्यासाठी रस्त्यांचा अभाव जाणवत आहे. शिवाय गटारींची खोली जास्त असल्याने लहान मुले, वृद्ध आणि वाहन चालकांसाठी अपघाताची शक्यता वाढली आहे. कदाचित ठेकेदार कुणाचा तरी बळी या गटारीत जाईल, त्यानंतर आपण गटारीचे काम करू अशा विचारात असावा असे दिसते. अशा संतप्त भावना काल ओझरच्या ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. त्यांनी ठेकेदाराच्या गटारीच्या कामातील गैरप्रकार आणि संथगतीबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. या गंभीर परिस्थितीवर तात्काळ उपाययोजना न झाल्यास ओझरचे माजी सरपंच मधुकर गुजर आणि सामाजिक कार्यकर्ते बाबूलाल कंडक्टर यांनी ग्रामस्थांना होणाऱ्या गैरसोयीच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणी तात्काळ लक्ष घालून ठेकेदाराकडून योग्य आणि वेळेत काम पूर्ण करून घ्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. अन्यथा हे प्रकरण आणखी चिघळण्याची शक्यता आहे.